पुढील 48 तासात विदर्भात उष्णतेची लाट येईल असा अंदाज पुणे वेधशाळेनं वर्तवलाय. विदर्भातलं तापमान 45 अंशांवर जाईल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. कोकण वगळता राज्यात उष्णतेची लाट येण्याचा अंदाज आहे. पुण्याचा पारा देखील वाढण्याची शक्यता वेधशाळेनं वर्तवली आहे. यवतमाळमधील तापमानाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत यांनी.
विदर्भामध्ये मार्च महिन्याच्या सुरुवातीपासूनच उन्हाचा प्रचंड तडाखा जाणवायला सुरुवात झाली. पारा 42 अंशाच्या पार गेला असून दुपारच्या वेळी नागरिक घामाघूम होत आहेत. अंगाची लाही लाही करणारं ऊन सध्या विदर्भात सर्वदूर आहे. त्यामुळं नागरिक दुपारच्या वेळी घराबाहेर पडणं टाळत आहेत. रस्ते दुपारच्या वेळी निर्मनुष्य झालेले दिसत आहेत. अशातही कामानिमित्त घराबाहेर पडणाऱ्या नागरिकांना डोक्यावर टोपी घालून, दुपट्टे बांधून व चेहरा झाकूनच बाहेर पडावे लागत आहे. रखरखत्या उन्हात जीव पाणी पाणी नागरिकांचा होत असून शीतपेयांच्या गाड्यांवर देखील दिवसभर गर्दी दिसत आहे. थंड पाण्यासाठी माठ व घरांमध्ये कूलरची मागणी वाढली असून उन्हाच्या तडाख्यापासून वाचण्यासाठी योग्य ती खबरदारी घेण्याचा सल्ला डॉक्टर देत आहे. उन्हाचा फटका नागरिकांसोबतच पशुपक्षी प्राण्यांना देखील बसताना दिसतोय. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उन्हाचा सर्वाधिक फटका उमेदवारांना बसताना दिसत आहे. दुपारच्या वेळी प्रचार सभा आयोजित करणे, सभांना गर्दीची जमवाजमव करणे उन्हामुळे उमेदवारांना अतिशय कठीण जात आहे. Shrikant Raut, Zee media, Yavatmal.